आज आपण बनवूया गवारीच्या शेंगाची भाजी. ही भाजी अगदी झटपट होते आणि टिफिन बॉक्समध्ये सुद्धा तुम्ही ही भाजी नेऊ शकता, इतकी सोपी आहे. तर नमस्कार मंडळी, मी Chaitali mom's recipes and creative lifestyle तुमचे खूप खूप स्वागत करते. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर या भाजीसाठी मी पावशेर गवारीच्या शेंगा आणल्या आहे बाजारातून, त्या निवडून आणि स्वच्छ पाण्याने धुवून घेतल्या आहे. त्यानंतर इथे मी लागणारे साहित्य असे चिरून घेतले आहे. आता आपण भाजी फोडणीला देऊन घेऊया. तर कढईमध्ये मी दोन पळ्या तेल टाकून घेतलं आहे आणि एक पळी तेल मी हे मोहरीचं घालत आहे. बऱ्याचदा आपण भाजीमध्ये मोहरीचं तेल वापरत नाही कारण ते कडू असतं. तर अशा पद्धतीने दोन्ही तेल एकत्र करून आपण जर हे व्यवस्थित तेल गरम केलं तर हे तेल भाजीला कडू वास मारत नाही आणि हे तेल खाणे खूप फायदेशीर आहे, यामुळे हाडे मजबूत होतात. तेल तापलं की आपल्याला गॅसची फ्लेम मिडियम करायची आहे आणि अर्धा चमचा मोहरी व अर्धा चमचा जिरे घालून घ्यायचे आहे. बारीक चिरलेला आपण लसूण घालून घेऊया. त्यानंतर एक मध्यम आकाराचा टोमॅटो घालून घेऊया व कढीपत्त्याची पाने. आता घालूया सुके मसाले. तर अर्धा छोटा चमचा मी इथे हळद घालून घेत आहे. धना पावडर घालूया दोन छोटे चमचे व गरम मसाला एक छोटा चमचा. चिमूटभर हिंग घालूया. इथे मी तिखटवाला लाल तिखट घालत आहे अर्धा छोटा चमचा आणि कलरवाला लाल तिखट घालत आहे एक चमचा. कांदा लसूण मसाला घालूया एक मोठा चमचा आणि हे मसाले एकजीव करून घेऊया आणि त्यामध्ये घालूया गवारीच्या शेंगा. थोडीशी कोथिंबीर घालूया बारीक चिरलेली व मीठ घालूया चवीनुसार. आता हे सगळं आपण व्यवस्थित एकजीव करून घेऊया आणि सतत चमचा चालवून आपल्याला हे मसाल्यामध्ये एक मिनिटभर परतून घ्यायचं आहे. म्हणजे हे सगळे मसाले गवारीच्या शेंगमध्ये छान मुरतात आणि चवही छान लागते. त्यानंतर आपल्याला गवारीचे शेंग डुबतील इतकं पाणी आपल्याला घालायचं आहे. तुम्हाला जर कोरड्याच शिजवायच्या असेल तर तशासुद्धा तुम्ही शिजवू शकता झाकण ठेवून. तर आता आपण झाकण ठेवून ह्या गवारीच्या शेंगा गॅसच्या मीडियम फ्लेमवरती शिजवून घेऊया. याला जवळपास दहा ते बारा मिनिट लागतात. तर इथे तुम्ही बघू शकता दहा ते बारा मिनिट झाले आहे. मस्त अशा गवारीच्या शेंगा शिजल्या आहे. त्यानंतर यामध्ये आपण तीन ते चार चमचे भाजलेले शेंगदाण्याचं कूट घालून घेऊया आणि एकजीव करून घेऊया. तर आपल्याला शेंगदाण्याच्या कुटाबरोबर भाजी ही दोन मिनिटे शिजून घ्यायची आहे अशीच. तर इथे तुम्ही बघू शकता मस्त अशी गवारीची भाजी तयार झाली आहे. ही भाकरीबरोबर पोळीबरोबर खूप छान लागते.
तर मंडळी, तुम्ही ही recipe एकदा नक्की करून बघा आणि कशी झाली ते मला कमेंट करून नक्की सांगा. व तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला Subscribe करा व बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. भेटूया एका पुढच्या अशाच नवीन रेसिपीसोबत. आणि हो, सर्वात महत्त्वाचे म्हणजे स्वस्त रहा, मस्त रहा, जिभेचे चोचले पुरवत रहा. धन्यवाद.